सासरकुळ नाव, माहेरकुळी नाव, दुही कुळाचं नाव उदरागती. वाचमाय कपाळाचं कुंकू सुखाचे राहावे. माता राजा ध्रुपदा अखंड सौभाग्यवती. मानदार वतनदार माता राजा ध्रुपदा वाचुमाय कपाळाचं कुंकू सुखाचे राहावे. अखंड सौभाग्यवती. सासरकुळी नाव, माहेरकुळी नाव, दुही कुळाचं नाव उदरागती. वाचुमाय कपाळाचं कुंकू सुखाचे राहावे. महाराज मंड्यान लोकी परवार खानदार वतनदार ठिकाणदार जुमेदार थाळ बहादर. जसा वडलाचा पालो गेला असा मांडवीचा जाणे धरा कराडे वाडे भरणे महामुकरदम कारखाने. बाळाजी कृष्णाजी बापूराव पाटील घरी इकडे स्ताजो बापूराव ईशनाथ पाटील, उद्धव पाटील इकडे स्ताजो, उत्तमराव पाटील इकडे मांडण्यात आले. उद्धवराव पाटलाच्या इकडे गजानन पाटील इकडे स्तारजो, केशवराव पाटील इकडे स्तारजो कारखाने मांडले. बापूराव घरी मांडल्या चंद्रभागाबाई. उत्तमराव पाटलाच्या इकडे स्तारजो कारखाने इकडे मांडण्यात आले. काय रे, मग वाचणंच बंद झालं. अरे वा, उद्धव पाटला बंडून काय दिलं याचा विचार करा बाबा देवारेशानं. उत्तमराव पाटलाचे योगेश आणि नरेश दोन पोरं आहेत, पोटी पिकेला आहेत. भारतले पोरग नाही, परलादले पोरग नाही, बिन गेले बिन पोरायचे. देवादेश्वरानं आनंद झाला, देवदया झाली. राम राम.
काय साहेबाला पगार आता तर रिकामच जात की कुठं घ्यायला तर कामाला आम्ही.
अरे वा. दंगा झाला की बलावून होती त्याला.
येरी नाही बसा घरी, इकडं तिकडं काम वावरातलं सीझन संग हे येईन आणि ते येईन राहत तसेच.
शक्य दिनांक 2
त्याचे पोरं करते झाले तर आमच्या पोराला आम्हालाच कष्ट करून लावावं लागतं.
5वा महिना 2023 साली इस्तारजो कारखाने आज रोजी लाडक्या इकडे योगेश आणि नरेश दोघं भाऊ मांडल्याबद्दल दान केले 2100 रुपये. महाराज मड्यान खानदान वतनदार ठिका वाजवायला काय भाट वाडीच इथं फोन लावा वाडीले, काय दिलं भाटाला तर देवाराश्वरानं.
बाय माणसाजवळ किती येणार आहे काय? त्याला मला 400 क्विंटल कापूस, आपल्याला काय?
लय दिलं तर भाटाले 5000 रुपये दिले ते वाडी ननेर पाटील मंडळ.
शिकायलाच आहे तर ते लागले कुठं मग देऊ तुम्हाला आमच्या मनानं.
आता भारतले पोरग आहे का काय मांडन ते तुझ्या घरी आज काम नाही आम्हाला.
आम्हाला मनानच देऊ तुम्हाला.
सांगा बा देवाराश्वरा परला ते पोरग नाही.
आम्ही बोलायचं ठेवत नाही मात्र आता आमचे दिवसच आहेत तसे.
हेट गरिबी दाखवू नका बापा. 200 रुपये नाही दाखवले गावात पुरं. बंडून 2100, उदो नाना तेवढेच दिले, काशीना पाटलान तेवढे दिले, इठ्ठलनं तेवढेच दिले. घरा दाखवलं 200 400.
नाही कुठं
ए राहू दे पडणार तसे ना सगळ्यांना मग तसे दाखवतील भाटाले 200 300 300 रुपये.
तुम्ही दाखवू नका ना, आम्ही दिले म्हणा ना.
नाही बाबा तसं नाही दाखवून नाही सांगा लागते बाय. भाटाचं म्हणजे प्रसिद्ध असते हे झाकून दान असते ना. दरवाडीला फोन लावा.
आम्हाला सगळं आधार झाला, शिवाजी, संभाजी सगळे घरात.
कर्तुजी बाळाजी गणपतराव.
ते आमची गरिबी आहे बघा. आमच्याकडे आम्हाला चहा प्यायला नाही, आम्ही लय बेजार झालो तो. आमच्या मागे लय दुखणं होतं. गाववाले म्हणते बरीच जगली तुम्ही, आम्ही आमच्या पोरीचं असं झालं.